श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक घरामध्ये वटपौर्णिमेचा उपवास हा केला जातो आणि बघा, ज्यावेळेस आपण उपवास करतो तर उपवास करत असताना आपण अनेक प्रकारचे नियम पाळत असतो की वटपौर्णिमेच्या उपवासामध्ये बघा साबुदाणा हा चालत नाही. त्याचप्रकारे ज्यावेळेस आपण उपवास सोडत असतो तर उपवास सोडत असताना सुद्धा काही पदार्थांचं सेवन हे आपल्याला करायचं नसतं, कारण का आपण हे जे व्रत केलेलं असतं या व्रताचं मग आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे उपवास सोडत असताना कोणते पदार्थ खायचे नाहीत किंवा कोणत्या भाज्या खायच्या नाहीत त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यावेळेस आपण उपवास करतो, कडक उपवास केल्याने अतिरिक्त आम्ल शरीरामध्ये वाढून म्हणजेच आपल्या शरीरामध्ये पित्त वाढून डोकेदुखी, उलट्या होणे, चक्कर येणे अथवा उपवासाच्या पदार्थावर जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे पित्त वाढणे असे त्रास होऊ शकतात. स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत सारख्या या ग्रंथांमध्ये या व्रताचं महत्त्व सांगितलेलं आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया किंवा वयात आलेल्या मुली आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात आणि अनेक प्रकारचे नियम पाळून हे व्रत किंवा हा उपवास केला जातो. आता प्रत्येक भागामध्ये उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही भागांमध्ये हा वटपौर्णिमेचा उपवास हा जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत केला जातो आणि त्यानंतर पूजा झाल्यावर वटपौर्णिमेचा उपवास सोडला जातो. काही भागांमध्ये संध्याकाळी उपवास सोडला जातो, म्हणजे की आज जसं की आज पौर्णिमा आहे तर आज संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर काही भागांमध्ये पूर्ण पौर्णिमेचा उपवास धरला जातो आणि त्यानंतर पौर्णिमा संपल्यानंतर म्हणजेच उद्या दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने तुम्ही उपवास करत असाल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करायचा आहे. जसं की आता आमच्या भागामध्ये बघा पूर्ण पौर्णिमेचा उपवास धरला जातो, म्हणजे आजपासनं आज सकाळी ते संध्याकाळपर्यंत रात्रीसुद्धा उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी पौर्णिमा ज्यावेळेस संपेल तर त्यावेळेस हा उपवास सोडायचा असतो. आणि ह्या व्रतामध्ये आपल्याला साबुदाणा वगैरे चालत नाही किंवा तिखट पदार्थ कोणतेही आपल्याला खायचे नसतात. म्हणजे या उपवासामध्ये मीठ आणि मिरचीचं अजिबातच सेवन केलं जात नाही. त्यामध्ये तुम्ही रताळी खाऊ शकता, पण ते रताळेसुद्धा आपल्याला गोड करायचे असतात, त्यामध्ये मिठाचा अजिबात समावेश नसावा. असा इतका हा कडक उपवास आपण करत असतो. आणि ह्या उपवास सोडत असताना आपल्याला ह्या व्रताचं फळ मिळावं त्यामुळे काही पदार्थ जे आहेत ते चुकूनसुद्धा आपल्याला खायचे नसतात. कारण काय होतं, इतका कडक आपण उपवास करतो आणि त्याचं जर फळ आपल्याला मिळालं नाही की आपण जे व्रत आहे तर ते आपल्या घराच्या, पतीच्या, मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आपल्या सुखी संसारासाठी आणि आरोग्यासाठी करत असतो आणि ह्याच व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं त्यासाठी हे पदार्थ आपल्याला खायचे नसतात. त्याबद्दलचीच आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, उपवास सोडत असताना चुकूनसुद्धा आपल्याला कांदा लसूणचं सेवन करायचं नाहीये. कांदा लसूण उपवास सोडत असताना पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. कोणत्याही भाजीमध्ये कांदा लसूणचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये. त्यानंतर आता पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा घरातील जे व्यक्ती असतात तर ते सुद्धा बाहेर जाऊन नॉनव्हेज खाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये ज्या वेळेस आपण वटपौर्णिमेचा उपवास सोडणार आहोत तर त्या वटपौर्णिमेच्या उपवासामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ खायचा नाही तर सर्वात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे वांग. वांग जे असतं तर ते तामसिक आहारामध्ये येत असतं, त्यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा वांग्याचं सेवन हे उपवास सोडत असताना करायचं नाही. तसं वांग तर कोणत्याच उपवास सोडत असताना चालत नाही. तुम्ही सोमवारचा करा, मंगळवारचा करा, गुरुवारचा करा, कोणताही उपवास तुम्ही ज्या वेळेस करत असता त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की वांग खाऊन कधीच उपवास सोडायचा नाही. त्यामुळे घरामध्ये चुकूनसुद्धा वांग्याचं सेवन हे आपल्याला करायचं नाही. त्यानंतर मुळा. मुळा हा सुद्धा उपवास सोडत असताना आपल्याला चालत नाही. सर्वात प्रथम तुम्ही एखादा दुसरा पदार्थ खाऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही मुळ्याची भाजी खाऊ शकता, पण उपवास सोडायला जो पहिला घास आपण खातो तर तो नेहमी सात्विक असावा. तर आता हे जे दोन पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहे, वांग आणि मुळा, या दोन पदार्थांचं चुकूनसुद्धा सेवन करू नका. त्याचबरोबर बघा, कांदा आणि लसूणचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाहीये. आणि आता उपवास सोडत असताना तुम्ही काय खाऊ शकता तर बघा, तुम्ही डाळ, कोणत्याही प्रकारची डाळ तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला डाळीमध्ये तुम्ही तुरीची डाळ खाऊ शकता, त्याचबरोबर मुगाची डाळ खाऊ शकता, उडदाची आणि त्याचबरोबर तुम्हाला जी मसुराची डाळ असते तर ती चुकूनसुद्धा खायची नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुरीची किंवा मुगाची डाळ तुम्ही खाऊ शकता. डाळ भात तुम्ही खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, तेही सात्विक असावं. डाळ करत असताना त्यामध्ये लसूण घालायचा नाहीये. आणि त्यानंतर बघा, कोणत्याही प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या ज्या असतात तर त्या शक्यतो करून खाण्याचा प्रयत्न करा. त्याबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर मेथीची जी भाजी असते तर मेथीच्या भाजीचा नैवेद्य जो आहे तर तो देवांना दाखवून तुम्ही मेथीची भाजीसुद्धा खाऊ शकता आणि मेथीच्या भाजीवरती सुद्धा उपवास तुम्ही सोडू शकता, कारण उपवास सोडत असताना मेथीच्या भाजीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. शक्य झालं तर मेथीची भाजी खाण्याचा प्रयत्न करा, नाहीतर डाळ भातवरती उपवास सोडला तरीही चालेल. तर आता ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.